जय माता दी! तुम्हा सर्वांचे स्वागत आहे bhakti bhav sagar मध्ये, आपल्या भक्तिमय परिवारात. आज आपण चर्चा करणार आहोत नवरात्रातील अष्टमी आणि नवमीचे महत्त्व आणि त्या दिवशी होणारा होम व कन्यापूजन. मित्रांनो, मला माहीत आहे आजकाल आपल्यापैकी अनेक जण नवरात्र फक्त उत्सव म्हणून साजरे करतात, पण खरं तर या उत्सवाचा गाभा आहे शक्तीची उपासना आणि भक्तीचा अनुभव. तुम्ही कधी विचार केला आहे का की या नवरात्रात का देवी दुर्गेची उपासना केली जाते? का अष्टमी नवमी दिवशी विशेष विधी केले जातात? पुराणात सांगितलं आहे की महिषासुरासारख्या दैत्याचा पराभव अष्टमीच्या दिवशी झाला, म्हणून त्या दिवशी शक्तीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि म्हणूनच या दिवशी दोन मुख्य विधी आहेत, होम आणि कन्यापूजन. मग चला सुरुवात करूया आणि या दिवशी केलेल्या होम आणि कन्यापूजनाचा सविस्तर अभ्यास करूया. मंत्र, फायदे, साहित्य आणि काही प्रेरणादायी कथा पाहूया. आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, अष्टमीच्या दिवशी आपण देवी महागौरीच्या पूजनाला विशेष महत्त्व देतो. या दिवशी तिच्या रूपाची आठवण करून देण्यासाठी माळा म्हणून शेवटीच्या फुलांचा वापर केला जातो. हे फुलं देवीच्या शुद्धतेचे आणि भक्तीचे प्रतीक आहेत. नैवेद्यासाठी आपण देवीला खीर, गोड पुरी, नारळ अर्पण करतो. हे पदार्थ सात्विक असले पाहिजेत आणि देवीच्या रूपास सन्मान देणारे असले पाहिजेत. महागौरी देवीचे रूप शांती, सौम्यता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या दिवशी योग्य रंग आणि फुलांचा वापर केल्याने देवी प्रसन्न होतात आणि भक्ताच्या जीवनात सुख, शांती व समृद्धी येते. नवमीच्या दिवशी आपण देवी सिद्धात्री, ज्याला काही ठिकाणी देवी रेणुका असेही म्हणतात, या रूपाचे पूजन करतो. नवमीच्या दिवशी माळा म्हणून लिंबूची माळ वापरणे शुभ मानले जाते, कारण लिंबू स्वच्छता, नवी ऊर्जा आणि नकारात्मकता दूर करण्याचे प्रतीक आहे. नैवेद्य म्हणून आपण पांढरे तीळ देवीला अर्पण करतो. पांढऱ्या तिळाचा रंग शुद्धता आणि भक्ती दर्शवतो. तसेच हा पदार्थ सात्विक असल्यामुळे देवी प्रसन्न होतात. सिद्धात्री किंवा रेणुका देवीचे रूप सामर्थ्य, विद्या, शौर्य आणि अडथळे दूर करण्याचे प्रतीक आहे. या दिवशी योग्य माळा, नैवेद्य आणि भक्तिभावाने केलेले पूजन भक्ताच्या जीवनात सकारात्मक बदल घडवते. होम म्हणजे काय? संस्कृत शब्द हू म्हणजे अर्पण करणे, अग्नीत आहुती देणे, मंत्रोच्चार करणे हाच होम. मित्रांनो, होम हा फक्त विधी नाही, तो आहे ऊर्जा निर्माण करणारा प्रयोग. आपल्या घरात नकारात्मकता दूर करतो, मन शांत करतो आणि देवी प्रसन्न करतो. तुम्हाला माहीत आहे का, वैदिक काळापासून अग्निहोत्र आणि यज्ञ हा घरातील वातावरण शुद्ध करण्यासाठी केला जात असे. तुम्ही कधी अनुभवलं आहे का की घरातले वाद, तणाव किंवा चिंता अचानक कमी झाले आहेत?
होम केल्यावर त्याचं कारण हेच आहे, ऊर्जा शुद्ध होते. होमसाठी काही खास वस्तू लागतात. होमकुंड, समिधा, गाईचं तूप, धान्य, जौ, गुग्गुळ, लवंग, फुलं, हळद, कुंकू, अक्षता, नैवेद्य, पाणी आणि पंचामृत. प्रत्येक वस्तूचा अर्थ आहे, तूप म्हणजे शुद्धता, धान्य म्हणजे समृद्धी, फुलं म्हणजे भक्ती, नारळ म्हणजे पूर्णता, अग्नी म्हणजे शक्ती. आणि तुम्हाला वाटतं का की ही साधी वस्तू आपल्याला या दिवशी देवीशी जोडतात? सर्वप्रथम स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करा. होमकुंड तयार करा. समिधा लावा. कापुराने अग्नी प्रज्वलित करा. आता संकल्प करा, मी हा होम देवीसाठी करीत आहे, देवी प्रसन्न होवो. मग मंत्रोच्चार सुरू करा. ओम दुर्गायै स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे स्वाहा. ओम अग्नये स्वाहा. प्रत्येक आहुती देताना स्वाहा म्हणा. हे फक्त शब्द नाहीत, तर आपले दुःख, भीती, चिंता देवीकडे अर्पण करणे. शेवटी पूर्णाहुती द्या. गूळ, तूप, मध, धान्य एकत्र करून आणि प्रसाद वितरण करून शांतीपाठ म्हणा. ओम शांतीही शांतीही शांतीही. होम केल्यावर मन शांत होतं, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, आरोग्य सुधारतं, आर्थिक प्रगती मिळते आणि देवी प्रसन्न होते. तुम्हाला वाटतं का की काही वेळा फक्त मंत्रोच्चार आणि आहुती देऊन आयुष्य
शकतो? हो.
हो, त्या बदलाचा पहिला पाऊल आहे. कन्यापूजन म्हणजे कुमारिका मुलींना देवी मानून पूजणं. दोन ते दहा वर्षांच्या मुलींना देवीचे नऊ स्वरूप म्हणून आदराने पाहणं. ही परंपरा म्हणजे फक्त मुलींना जेवण देणं नाही, तर देवी समान सन्मान देणं आहे. कन्यांना घरी बोलवा, पाय धुवून आसनावर बसवा, हळद, कुंकू, फुलं, चुनरी अर्पण करा. सात्विक भोजन द्या. पुरी, भाजी, खीर, चणे, गोड पदार्थ. दक्षिणा किंवा भेटवस्तू द्या, आशीर्वाद घ्या. मित्रांनो, हे पूजन फक्त रीती नाही, हे आहे देवीला घरात आमंत्रित करण्याचे सुंदर मार्ग. सात्विक जेवण द्या. पुरी, भाजी, खीर, गोड पदार्थ, नारळ, फळं, पंचामृत. हे जेवण केवळ अन्न नाही, हे भक्तीचा प्रसाद आहे. मुली त्या खात नाहीत, तर देवी स्वीकारते. कन्यापूजनाचे लाभ अपार आहेत. घरात सुख, शांती, आरोग्य, समृद्धी वाढते. संकटे दूर होतात, अडथळे नाहीसे होतात, देवीची कृपा कायम राहते. महाभारतात अर्जुन युद्धापूर्वी चिंतेत होता. अष्टमीच्या दिवशी त्याने कन्यापूजन केले. देवी प्रकट झाली आणि म्हणाली, अर्जुना, तुझा विजय निश्चित आहे. आणि अर्जुनाने कुरुक्षेत्रात विजय मिळवला. ही कथा आपल्याला सांगते, भक्ती आणि साधना केल्यास अशक्य वाटणारही शक्य होतं. मित्रांनो, अष्टमी नवमी हे नवरात्रातील शक्तीचे दिवस आहेत. होम आणि कन्यापूजन हे देवीची खरी साधना आहेत. घरात सुख, शांती, आरोग्य, समृद्धी येते. तुम्ही या नवरात्रात भक्तिभावाने होम कराल का? कन्यापूजन करून देवीला आमंत्रित कराल का? हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केला नसेल तर लगेच भक्तिभाव सागरला सबस्क्राईब करा. तुमचं प्रत्येक लाईक आणि शेअर म्हणजे देवीला केलेला एक छोटासा नमस्कार. जय माता दी. श्री स्वामी समर्थ.